नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगणगादे येथे गहू पीक पाहण्यासाठी आलो आहे. 47 दिवसाचा गहू पीक आहे. त्याला नेटसर्फ कंपनीचे जैविक खतं, जीवाणू खतं, त्याची फवारणी दोन स्टेम्ब्रिज शेत बायो 90च्या दोन फवारण्या, NPK झिंक व्यायाम शेत बायो 90 याच्या दोन आळवण्या केल्या आहेत. आता आपण शेतकरी मित्रांशी शेतकऱ्यांशी आपण चर्चा करू. त्यांचं नाव, गाव ते सांगतील.
सुमन सुभाष मोहिते, गाव हिंगणगादे. आता काय पुढं?
47 दिवसाचा गहू आहे. स्टेमरीज बायो 90 आणि शेत दोन आळवणी, दोन फवारणी. गहू रिझल्ट एक नंबर.
1 एकर गहू आहे. रिझल्ट एक नंबर आहे. 47 दिवसाचा गहू आहे. सर्वसाधारण सहा पाणी झालेत.